Pune superfastसाठी एक फोन आला होता पोंदेवाडी गावात असणाऱ्या रोडेवाडी फाटा या ठिकाणाहून. या ठिकाणी असणाऱ्या विकास गायकवाड यांनी फोन केला होता आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब हे भयभीत आहे आणि दहशतीखाली आहे असं त्यांनी सांगितलं. याबाबत आपण बातमी प्रसारित करावी असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यावरून आम्ही आज रोडेवाडी फाटा या ठिकाणी आलो आहे. रोडेवाडी फाट्यावरतीच त्यांचं शेठ अमृततुल्य सेंद्रिय गुळाचा चहा या नावाचं दुकान आहे. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया नक्की काय परिस्थिती आहे, काय घटना आहे. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
नाव विकास विलास गायकवाड.
विकास विलास गायकवाड. काय सांगा, तुमचा फोन आला होता, काय घटना होती, काय सांगा?
काय झालं पत्रकार साहेब, काय झालं काल ह्याच टायमिंगला ह्या ठिकाणी आमच्याच गावातल्या गाव गोंडाडे पंकज म्हातारबाबा वाळुंज याने मला ह्या ठिकाणी येऊन दमदाटी केली. जे जे मला अशी धमकी दिली. परत आईवरती माझ्यापाशी आई थोडे बोलले बा माझ्या पोरा काय
किरकोळ दमदाटी होत राहते, एवढं भयभीत व्हायचं कारण काय?
हो. त्याच्यावर काय झालं, परत 17, 16, 17 ते गुन्हा दाखल पण आहे आणि आता परत दमदाटी दिली. परत मला माझा आयुग्य एक केस गुन्हा दाखल होणार, मला काही फरक पडणार नाही मला.
तर आपण स्क्रीनवरती एक व्हिडिओ पाहूया. ज्यावेळी यांना दमदाटी होत होती त्यावेळी त्यांनी एक व्हिडिओ शूट केला होता. आपण तो व्हिडिओ पहिल्यांदा पाहूया.
करू नको.
अरे पण मी तुला काही बोललोच नाही वाईट.
हवेत पक्षी हवेतच गेले.
अरे पण मी तुला काही वाईट बोललो की दादा? माझ्या टेन्शन होतं.
मी तुला काय सांगतोय, तू मागं धुरळा करत आला.
हा.
तुला सांगू का, मी पण दुनियाचा
हा.
हा, मी काय करायचं ते मी कधीही करणे क्या पण तू ऐक, ऐक, तू आज बोलतोय, तुझं मला काही सांगू नको.
हा. तुला काय करायचं करलं, मी तुला वाईट आयुक्त तुला वाईट पण बोललो नाही. हा.
तू आज बोलतोय, घमंडीत बोलू नको, डोक्यात ठेव, घमंडीत बोलू नको.
हा. तुला दादा मला काय करायचं बिनधास्त कर.
घमंडीत बोलू नको, घमंडीत लय दिवस घमंड नाही चालली.
तुला मला काय करायचं ते बिनधास्त कर. मी तुला वाईट बोललो का शब्दाने?
कोणतीच पोंदेवाडीत लय दिवस घमंड नाही चालली.
हा. हा.
लक्षात ठेव जरा, सायलेंटला ये, ये जरा उतर जरा मार्केट खाली.
हा, माझं टेन्शन माझं मला
तुझी ऐक ना, तुझं टेन्शन थांब, चल सांग, तू बाजूने धुराळा करत आला फाट्यावरून, काय केलं सांग, चल इथं बसलाय, काय केलं?
माझं वैयक्तिक गोष्ट तुला काय सांगू? माझं मी पण बघेन ना.
हा? मी टोपटली सांग ना, सांग ना काय केलं?
माझं मी बघेन ना. एवढं शहराचं काही प्रश्न नाही तुला.
ऍक्टिंग करू नको.
शहराचं काही तुला गरज नाही.
ऍक्टिंग करू नको, तुला आत्ताच सांगतोय, कळलं ना? नीट.
हा, मी बघेन तुला काय करायचं.
सांगतोय ना?
हा, काय करायचं करायचं ते कर बाबा. आता तुला सांगतो, तुला काय करायचं कर.
हा?
हा, तुला काय करायचं कर.
हा, बोल.
हा, तुला काय करायचं ना बिनधास्त कर.
हो, जागा बिगा मला नका सांगू असली जागा. हे 2 एकर हे सगळं जाणार आहे, सांगू नका मला ही जागा. हा, सांगू नका मला असली जागा.
उपाशी मी तू मरशील का उपाशी?
हा? सगळं जाणार आहे, मला जागा नका सांगू. पंख्या पण हा सांगू नका असले पंक्षी हवेत उडून टाकीन. कळायचं मेला कधी जाळला कधी. सांगा जरा नीट राहा. माझा कोण बाप नाही, मी माणूस आहे, मला कोणतं काही सांगू नका.
बर,
असली गाडी आहे ना डंपर खाली खाली ना हायवेला.
अरे बाबा, तुला काय करायचं बिनधास्त कर बाबा मला. तुला काय करायचं बिनधास्त कर.
काय? हा? अहो, तुम्ही ऍक्टिंग ऐका ना, तुम्ही ऍक्टिंगच ना करू. असली पोरं घालवा तसली वाल, ऐका ना, ऐका ना, ओ तसली वाल्मिकांना चाय पण बोलत होती. थांबा थांबा जरा, ऍक्टिंग ना करू. पोराला सांगा जरा हवेत नको जाऊ.
मी तुझ्या
तुला काय करायचं पण त्याला बिंदास कर. आम्ही तर तुला शब्दाने काय बोललो नाही, तुला बिंदास कर.
पंख्या वाळू समोर उभा आहे. शर्ट नाही झाली 17 केसात 18 येईन पण काही माझं काहीच वाकडं होत नाही. मी असलं दर महिन्याला बघतो, मला काहीच होत नाही.
ओके ओके दादा, ओके दादा, ओके दादा, काय अडचण नाही. ओके.
ऐकलं?
हो.
तोंडावर सांगितलं, डाऊट खाईन म्हणले ना 17 केसात 18 येईन पण पाडीन.
ओके दादा, ओके दादा, ओके.
हा त्याला सांगा धुरळा गाडीचा धुरळा.
ऐकला शांत बस, त्याला काय करायचं करू दे दादा, तुला काय करायचं बिंदास कर, काय अडचण नाही.
ए आई ऐका था, अरे तू आवाज नको करू, एका तू हवा नको करू. अरे दोघांनी हात टाकला शेवटला सगळे फाईट मुरू असतात, मला नको सांगू.
हो ओके ओके बाबा, आता ओके, तुम्हाला काय करायचं बिंदास करा.
हा
मी तर काही शब्दांनी वाईट बोलणार नाही, तुम्हाला बिंदास काय करायचं तेवढं करा.
माहित ना, धुरळा करायची ऍक्शन करू नको. तुझी गाडी लावडे 8 लाखाची घेतली का अंडर पडून टाकीन त्या गाडीची डंपर लावडे अंगावर माझं शोध नीट राहा.
ओके ओके, तुम्हाला अरे ओके ओके, आता घाल. ओके, रस्त्यावर उभी, आत्ता घाल, जा रस्त्यावर उभी, जा आता घाल.
हा एवढे ऍक्टिंग नको करू, ऐक ना, बायांना मध्ये आणायचं आणि तसं मध्ये थांबायचं, मला असले ऍक्शन नको सांगू.
अरे आता घाल. अरे बाया कोण नाही, माझी आई आहे सख्खी.
ऐक, अरे त्या कॅमेरा बिमेरा कर चालू, अरे बिघडत नाही तुला सांगतोय.
बाई आहे सख्खी सांगतो. हा
अरे असले फालतू, अरे तू छक्का कॅमेरा सांगतो चल तोंडावर तू.
काय घटना झाली होती सविस्तर सांगा बरं.
सविस्तर घटना, मी पोंदेवाडी गावातून रोडर फाट्या या ठिकाणी मी निघालो होतो. तो माझ्या पुढं होता, तो दारू पिल्यासारखा मला वाटत होता. तो डुलत डुलत चालला होता. मी माझी वॅगनर गाडी एक साईडने घेतली, रोडवर फाट्या या ठिकाणी आलो तो, परंतु तो अर्ध्या तासाने माझ्यापाशी आला. मला वाटलं डोळ गेली माझ्या आणि तुला काही दिसत दिसत नाही, कारण मी तर मला काहीच माहीत नाही, डोळ पण गेली नव्हती, काय नव्हती.
म्हणजे शेजारून गाडी जोरात गेल्यामुळे डोळ्यात धूळ गेली असल्याचं म्हणणं होतं.
हो, मी या ठिकाणी आलो आणि तो मला दमदाटी द्यायला लागला.
हां,
तुझी आधी आता 8 लाखाची गाडी मी तुला डंपर घालेन, हे करेन तेव्हा करेन, असं धमक्या देऊन गेला मला. परत मला आईला पण शिवीगाळ केली, मला पण शिवीगाळ केली. मला तुम्हाला जेवण समोर गेले किती पक्ष आहे बघू तुमच्या मागं कोण मागत आहे, मला काय फरक पडणार नाही. 17 माय केस गुन्हा दाखल आहे आणि अजून एखादी वाढन, मला काय यात फरक पडणार नाही.
नक्की आता जी तुम्हाला दमदाटी केली, नक्की त्या इसमाचं नाव काय,
पंकज म्हातार बाबा, गाव पोंदेवाडी हेच गाव आहे त्यांचं, हेच.
गाव कोणतं आहे त्यांचं? हेच गाव आहे का? ठीक आहे. आपण ज्यावेळेस तो इथं आला त्या दमदाटी त्याचं व्हिडिओ शूटही केलं, मग त्याबाबत आपण पोलिसांना तक्रार दिली का?
हो, मी पारगाव पोलीस स्टेशन पारगाव ह्या ठिकाणी काल ह्याच टायमिंगला जाऊन कंप्लेंट पण त्या ठिकाणी दिली, पण त्या कंप्लेंटवरती त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही. त्यांनी NCR नोंदवली. मी आज सकाळी पोलीस स्टेशन या ठिकाणी पण गेलो होतो, त्यांना चौकशी केली. ते म्हटले अजून काही यात ॲक्शन झाले नाही, तुम्हाला काय वाटत असेल तुम्ही हा कागद घ्या, कोर्टात जा आणि चौकशी करा. ते सांगतील तेव्हा मी चौकशी करू, त्याशिवाय आम्हाला चौकशी करता येत नाही. त्यांनी काही चौकशी केली नाही आणि आमच्या जीवाला पूर्णपणे धोका आहे. ही जशी रातच्यापासून घटना आली तो रातच्यापासून आम्ही घर सगळं सोडून दिले वाढव. आम्ही रातचं बाहेरच राहतो आणि दिवसा दुकानावर. काही दिवसामध्ये सर्व तालुक्यांना माहिती आहे संतोष देशमुख कसा आहे. सेम ही घटना ही संतोष देशमुख सारखी माझ्यावर पण येणार आहे. आणि संतोष देशमुख जसे झाले तसं याच्यावर पण 17-18 गुन्हा दाखल नाही. याचा हा व्यवसायच आहे गरिबांना अन्याय करणे, गरिबांना धमक्या देणे. आज तीच गरिबांचं झालं. आता आज ही माझ्या दुकानात माझी वेळ आलेली आहे. हा एक दिवस मी पण संतोष देशमुख होऊ शकतो. म्हणून मी पत्रकार साहेब मी तुमच्यापर्यंत आलो. ही माझी बातमी जगभरात सर्वसामान्य माणसांपर्यंत पोचावी. जर उद्या समजा माझं काही शरीराचं बरं वाईट झालं तर माझ्या मागं कोणीच नाही, माझी आई आहे, माझे भाऊ आहे, कमीत कमी यांना कळावा नक्की कोणी हा प्रकार झाला आणि कसा झाला त्यांना कळा, म्हणून मी तुमच्यापर्यंत आलो. ही माझी तुम्हाला आग्रहाची नम्र ही बातमी जनतेपर्यंत तुम्ही पोहोचावी.
मावशी, काय सांगा, काय झालं होतं त्या दिवशी? म्हणजे कालचीच घटना आहे, काल 21 तारीख होती, संध्याकाळी किती वाजता दरम्यान झालं, काय झालं?
7:30 वाजले होते ना.
7:30 वाजता.
हा, ते आला आणि ते काय झालं, हे हे पोरीचं मालक आहे का ना, हे दुकान घेणार होतं ना, 1 लाखाला ठरलं होतं. आमचं 2-3 महिन्याचं भाडं होतं, म्हणून ते पोरा इथं आलं. म्हणून म्हणलं, बाळा तू कुठे आहे? तर तो म्हणला, मी मम्मी पोंदवाडीला आहे. तर म्हणलं, बाळा मग रमेश आलेला आहे, तू ये इथं. तर म्हणला लगेच आलो. मग तो आला आणि इथं बसला आणि त्यांचं चाललं होतं बोलणं, म्हणून ह्यो गप बसला. तो येऊन आला आणि वर असं हे केलं, म्हणला, ए लवड्या, अशी गाडी आणतो का तू? अशी गाडी डंपर खाली घालीन, तुला पण डंपर खाली घालीन, पंक्या समजला का तू? पंक्या आहे मी बोलवतोय. हे काय, मी म्हणलं बाळा.
म्हणजे तुमची गाडी कोणती? तुमची गाडी कोणती?
वॅगनर.
वॅगनर.
वॅगनर गाडी.
हां, काय म्हणला तो त्याच्यामध्ये तो?
वॅगनर गाडी म्हटले मी तुला, तुला गाडीवाला झाला का 8 लाखाची गाडी, तुला तुझ्या गाडी मी डंपर घालीन, तुला पण गाडी खाली घालून टाकतो. आणि तू काय मला असं रोजच रस्त्याला भेटतो मधला, तू एक ना एक रोज मला मीच कार्यक्रम करणार मधला, मला पंक्याच मानला, पंक्याच मानता शेवटी मधला.
म्हणलं तुला वावर सुद्धा ठेवणार नाही का, घरदार नाही, तुला वाऱ्या बाहेर काढीन म्हणलं मी. तू काय खाऊन बोलवतो म्हणलं, पंखी आहे मी काय, तू काय आण्या वाळून नाही घाबरायला, तू आज जीव घालीन पुढे बी मुर्दा पारींचा तपास लागून द्यायचा. मग मी म्हणलं, बाळा तू माझ्या सामने म्हणतो का मुर्दा पारीन, उद्या जर काही झालं तर मग मी तुझ्या शक खाईन. मग माया तो फिरला, तुम्ही काय बोला आता, काय होता, माया पण धावला तो आणि मग लईच बोलायला लागला जास्त. मग त्या रामा वाळून आला, त्याने दोन तोंडा दिल्या, तिकडं लोटी नेला तरी पण तो आला. उजूक ह्या हॉटेलवाल्याने तिकडं लोटी नेला तरी तो फिरू फिरू तीनदा आला इथं. मग शेवटी हे म्हणला, चल मग मी आपण पोलीस चौकीत जाऊ. तो आमच्या आधी तिथं हजर झाला. तिथं गेलो काय म्हणतो, जर तुम्ही केस जर माझ्या नावावर नोंदली ना, तुला पुढे पण मी द्या परा काढून टाकेन, जगू नाही देणार, केस नोंदवू नको म्हणला.
ठीक आहे. नक्की आता तुमची शासनाकडे काय मागणी आहे, पोलीस प्रशासनाला काय मागणी आहे?
शासनाकडे माझे एवढीच आग्रहाची नम्र विनंती आहे का संतोष देशमुखचं जसं झालं तसं माझ्या वेळेवर नाही शासनाने माझे तात्काळ दखल घ्यावी. कारण मी पण पोलीस स्टेशनला खूप काल पण गेलो होतो, संध्याकाळ सकाळी पण गेलो, आग्रहाची विनंती केली, पण त्यावर काही त्यांनी लक्ष घातलं नाही. माझे
नक्कीच ही जी घटना आहे नक्कीच गंभीर आहे. आपण विकास गायकवाड यांची बाजू आज आपण समजून घेतली. मात्र जर पंकज वाळुंज यांनी संपर्क केल्यानंतर त्यांची बाजू आपण याच्यातून मांडणार आहोत. मात्र नक्कीच या गोष्टीवरती कुठंतरी चौकशी होऊन जे कोण याच्यामध्ये दोषी असेल त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे.
Amol Jadhav, Pune superfast.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.